ठीक आहे. हे बघा, हे आहे नोज स्ट्रीप म्हणतात त्याला. ठीक आहे, नोज स्ट्रीप. खूप महिलांच्या नाकावर ब्लॅक हेड्स आणि व्हाईट व्हाईट हेड्स असतात आणि ते काय करतात, ते असे कोरून कोरून काढतात आणि कोरून कोरून काढल्यावर काय होते, ते दुसऱ्या दिवशी परत येऊन जातं, राईट? मग काय करायचं, आपलं नाक ना ओलं करायचं. मी हे फोडून दाखवू का तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल. बारा रुपयाची एक या, फक्त बारा रुपयाची एक आहे ही. हे असं फोडायचं, लिहू नका कोणीच, तुम्हाला रेकॉर्डेड मिळेल. लक्ष द्या मी काय दाखवते. ही अशी स्ट्रीप असते, ठीक आहे. आपलं नाक ना फक्त साध्या पाण्याने ओलं करायचं आणि पुसायचं नाही. हा, हे ओलं केलं ना की हे बघा, याला ना इथे चिकट आहे असं, हे काढायचं आणि हे ना नाकावर, हे बघा याला नाकाचाच आकार आहे बघा, हे लावल्यावर बरोबर असं, आणि हे जे असतं ना हे असं खाली दाबून घ्यायचं इथे आणि हे पंधरा मिनिटं तुमच्या नाकावर ठेवायचं आणि पंधरा मिनिटांनी हे नुसतं काढायचं. चिकटपट्टी सारखं असते हे, बिलकुल त्रास होत. हे काढलं की याला तुमच्या नाकाचे सगळे ब्लॅक हेड्स मुळापासून आलेले असतात. सिम्पल प्रोसेस आहे, बिलकुल त्रास होत नाही, अजिबात नाही त्रास होत. ओके, तर आपण याला काय म्हणतो, नो स्ट्रीप. माझ्याकडे आहे डॉक्टर रशेलची, डॉक्टर रशेलचीच घ्या. ओके, दोन गोल नाही तीन, तीन मध्ये येतात ह्या. एक आहे चारकोल, एक आहे ऑरेंज आणि एक आहे ॲलोवेरा. ठीक आहे, तर ना चारकोलनी पटकन निघतात, जास्त निघतात याने. हं, ॲलोवेरा खूप सॉफ्ट आहे याच्यामध्ये आणि ऑरेंज पण खूप सॉफ्ट आहे. तर तुम्ही काय करा, चारकोल मध्ये घेण्याचा प्रयत्न करा आणि चारकोल नाही मिळालं तर मग जे मिळेल ते घेऊन घ्या. ठीक आहे, तर याला नो स्ट्रीप म्हणतात आणि ही आहे फक्त बारा रुपयाची. ही ऍपवरनं नाही, ही दुकानातनं घेतलेली आहे. ठीक आहे, नो स्ट्रीप. याचा फोटो मी ग्रुपवर तुम्हाला पाठवून देईल. ठीक आहे, डन.